ही काढलीत मोडणं, तर सायंटिफिक नाव नाही माहिती मला. तर खोईन लावली आहे भावेशने इकडे, बघूया आता. माल तो आहे ना आता आणलेलो तो चेचूचा साधारण दगडावर आणि त्याच्यात घालून घुसमळूचा आहे. ही अशी फळं आहेत ना ही चेचायची, अशी जास्त हानिकारक नसतात, अंगावर बिंगावर उडाली तरी काय फरक पडत नाही.
ही बघ.
तर ही मेना घालायची पद्धत तुम्हाला मी आज पहिल्यांदाच दाखवली.
ही बघ, ही बघ, ही बघ, हिच्यावर घाल बार, हिच्यावर बाल घाल.
तर भावेश ना इकडे काढताय खोईन, आता बघूया खोईनीत वाव नाही मासो भरलो आहे काय. जा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळी सकाळी स्वागत आहे. 7 वाजलेत, सूर्य जस्ट वरती आलाय आणि आपण आलोय समुद्रावरती. खूप दिवसानंतर rod fishing करणार समुद्रावरती. एक नंबर असं वातावरण आहे, हे बघा. हो दिप्या आहे आपलो. तर चला खालती जाऊया आणि fishing करायला सुरुवात करूया. तर हे बघा खाली उतरायचे थोडेसे कष्ट घ्यायला लागतात इकडे, पण ओके आहे, एवढी तरी खराब वाट नाही आहे आपल्या साऱ्याला, तरी खराब वाट नाही आहे. तर आलो इकडे, पाणी थोडंसं गडूळ आहे, रफ कंडिशन आहे थोडीशी, पण लाटा वगैरे नाही आहेत अजिबात. मोठी मोठी लो टाईड आहे त्याच्यामुळे. तर इकडे सेटअप रेडी केला आहे. हा इकडे दिप्या कास्टिंग करतोय. दिप्या काय नाही काय काढूचा ब्लॅक साधारण तरी काहीतरी. तर इकडे ना पाणी सुकलंय ना आता, मस्तपैकी डबकी राहिली छोटी छोटी. हा इकडे लुकानाचा कर्ली टेलवाला लावलाय. बघूया आता लाट मोठी आली की काय. तर जेव्हा पण fishing करताना समुद्राच्या कडेला येऊन लाटांच्या जवळ, तेव्हा लाटाचा अंदाज घ्यायचा, लाटा कुठपर्यंत वर येतात. ओ हो, शट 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 शट, मारून गेलो रे मासो.
स्ट्राईक होती, स्ट्राईक होती मित्रांनो. तर मासा लागला इकडे येऊन, मला वाटतं ब्ल्यू लाईन ग्रुपर असेल, वरूनच पोहत आलाय म्हणजे ब्ल्यू लाईन ग्रुपरच आहे हा. ब्ल्यू लाईन ग्रुपर हा बघा. तर ह्या स्पॉटला इकडे ना ब्ल्यू लाईन ग्रुपरच लागतायत आणि एकदम लाईटली हुक झालाय, पडेल लगेचच. तर पहिलीच कास्ट मारली तिथे येऊन आणि हा हुकअप झाला ब्ल्यू लाईन ग्रुपवर ह्या कर्ली शेडला. तर हे आपण नवीन रबर शेड आणले रत्नागिरीवरून, त्या दिवशी दाखवतो थांबा तुम्हाला. हा एक आहे इंद्राचा सॉफ्ट पारा म्हणून, आणि याला ना स्मेल पण आहे माशांचा. दुसरा हा आतावाला लुकानाचा कर्ली टेल. आणि काय काय आणले, ही एक शेड आणली आपण मेजर क्राफ्टची स्टेबी शेड. तर एकदम रिअल मासा आहे वाटतो हा बघा ह्या साईडला. अजून काय आणलंय काय, ओके अजून एक आणलंय आपण स्क्विडजीचं ब्लडी बेट. तर बरेचसे रबर शेड आहेत आपल्याकडे, अजून आहेत एक दोन पॅकेट, तर खूप आहेत, तर तेच यूज करतोय आता. आणि आता आपण ना हार्डलूर लावलाय, तर आता तिकडे जाऊया परत. खडपात नको, खडपात ब्ल्यू लाईन ग्रुपर लागतात, तर सोडून देऊ लागतात. अटकलो येत. तर इकडे कास्टिंग करून बघितली, ही एकच स्ट्राईक होती, एक गोबरो लागलो होतो, त्या कारण सोडून देऊया, एकाच खै नेणार. आणि आपली fishing अजून बाकी आहे, आता तिकडे fishing करूया. दीप्या सोडू म्हणतोस,
काय करणार बिचारा.
जाऊ देत कशा होऊ नये.
थांबा थांबा, ते का मारता काय बघतो तुम्ही.
आता काय मारीत, हवा गेली त्याची. गेलो खडपात तू,
ए बाबा झाला हे आणि सारखं गेलं.
त्याच्यात गेलो म्हणजे तुका पकडलेलो मासो पकडूच होतो परत.
नाही बघितलं रे, पुन्हा पकडता काय ते का?
4 दिवस लूर का पकडणार नाही, मासो पण पकडणार नाही छोटू.
हा कडक फिरता रे बघ पाटचा.
तर लुकाराचा हा कर्ली टेल आहे, ऍक्शन खतरनाक आहे. जवळ बघूया, बघा बघा. तर हा इकडे मासा बघा जिवंत आहे आणि पाणी खाली जाऊन एवढा वेळ झाला तरी पण जिवंत आहे बघा.
तर नाव काय माहीत नाही, दात बघा कसे आहेत. तर सोडून देऊया त्याला आपण. अरे बघा इथपर्यंत पाणी आलंय आता, तर इकडे सोडूया त्याला. जा, आत्ता बोलला असेल बरं झालं. तर मित्रांनो ना
दमला.
जाम दमलो उन्हातून. तर समुद्रात मासे पकडायची काय लायकी उरली नाही वाटता. <laughs> तर रॉडला मासाच लागत नाही आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे मासे खूप कमी आहेत रॉडला लागण्यासारखे वाटतात. तांबूची बिंबूची काही लागतच नाही इकडे समुद्राकडे, ती खाडीत तरी लागता साधारण. क्या करेंगे. तर दिप्या आणि मी चाललो आता घरी. संध्याकाळी व्हाळातच जाऊया, व्हाळात तरी मासं भेटतील साधारण. चला संध्याकाळी भेटू दुपारनंतर. मित्रांनो ना वाजलं 5 आणि आता प्लॅन ॲक्टिवेट झालो आहे, आता मिशन ॲक्टिवेट झाला आहे <laughs> दुपारनंतर. तर जायचं होतं मासे पकडायला दुपारी, पण कंटाळा केला आणि आता मिशन ॲक्टिवेट झाला आहे 5 वाजता. तर भावेश काय काढता माहिती आहे काय? मोडना. तर हे का बोलतात आमच्याकडे मोडना. तर एक जागा बघितलेली आहे बारीकशी, पाणी आटला तिथं, त्याच्यातला मासा पकडूचा प्लॅन आहे. हे बघा ही मोडना. तर माशांना यूज करतात, बरीच झाडं असतात अशी, मोडणं असतात, वावळा असतो, गोंडा असतो, आणि काय असतं भावेश?
तेवढा संपलं तू सगळीच नावं एकदम घेतलं.
असा काय तेवढंच.
होय, मोडना गोंडोनी वावळ बरोबर.
हे इकडे कर, टप इकडे कर. साधारण थोडीशी फळं काढतो.
नसले काढी बस.
जून हवी नाही, जून भारी लागतात ना.
पांढरी पांढरी होत आलेली अशी ती. कोणती लागोसारखी तरी काढणं त्याचं.
ही काढलीत मोडणं. तर सायंटिफिक नाव नाही माहिती मला, तर आपल्याकडे लोकल लँग्वेजमध्ये मोडणं बोलतात. ही फळं येतात. तर ह्या पट्ट्याला झाडं असतात बरीच. तर आता जाऊया आधी पटापट. 7 वाजेपर्यंत तरी साधारण उजेड असतो, 7-7:30पर्यंत. आणि लाईटला पण काय आणला नाही, तर पटकन जाऊया. काम जास्त काय करायचं नाही, पाणी बरंचसं आटलंच आहे ऑलरेडी. तिकडे गेल्यावरती दाखवतो. भावेश चल का तिथं 7 वाजेपर्यंत मोडणार शोधशी नाही तर. ये भावेश, अरे 7 वाजती मोडणार शोधीपर्यंत वर ये लगेच. तर हे पाणी दिसतंय तुम्हाला, तर हे अजून 4 दिवसांनी पाणी पूर्ण आटून जाईल. तर ह्या दगडात ना मासे असतील, वालई वगैरे कदाचित, कारण ह्या कोंडीमध्ये मासे असतात.
हा काय बिया आहे. ही अख्खी गाठी जात आतमध्ये.
तर इथे ना बांध घालूया दगडाचा फक्त, आणि रेवा होतोय त्याच्यात, आणि ह्याच्यात आपण ना मोडणं टाकूया, म्हणजे मासे आपल्याला पकडायला भेटतील पटकन. भावेशान कोण पण आणला ना, फक्त पटापट बांध घाला. तर काय करायचं माहिती आहे,
ह्यो प्लॅन फसलेलो आम्ही तुमच्या बारीक पाण्यावर गेलो एवढं होतं म्हटलं.
म्हणजे तुका वाटला याच्यापेक्षा बारीक का पाणी?
अरे मी म्हटलं एवढं डबकं आलं धोंडी जवळ.
<laughs>
अरे ह्या बघितलं तलाव तसा असा फक्त जरा साठला.
भरात आटला येड्या. तर काय करूया माहिती आहे, इथे खोईन लावूया अशी, ही बघा अशी, आणि हे खोईनीवर आणून ठेवू जरा साधारण, चिपको दे. हा बरोबर आहे ना. तर काय होईल, इकडे पाणी क्लिअर येईल ना तर सगळे मासे ना ह्याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतील.
काम कर रे बाबा.
वरून जर थोडंसं पाणी येतं ना तर सगळे मासे त्याच्यामध्ये जातात खोईनमध्ये. तर आता हा खोईनीचा प्लॅन सक्सेसफुल होईल का माहीत नाही, पण <laughs> करू थोडाफार काहीतरी मजा घेऊया फक्त थोडीशी.
जरा थांब जरा थांब तिथे
तू काय करतोस?
अरे जरा अशी राहते ती.
हां ती नंतर करूया, आधी बांधायला सुरुवात करतो दगड लावू.
आधी चल लावीत घे तू
दादा
दिप्या
बांधलेली नाही पाठी करा अशी ठेवलेली फोन करा.
दादा बाजूला राहा.
हां फक्त अशी ठेवलेल्या, डबल घाल, डबल बांध.
हा तू पाणी आंघोळ घालूची नाही आंघोळ घाली
अरे वो तर वाव नाही मित्रांनो, हो बघा.
डब्बल घाल म्हणता दगडी काय
हा एक आहे ते दगडीच वावत नाहीत मेल्या, दगडी त्याचे सगळे दगडीच आहेत. तर याच्यातनं आपण मागे खवळे पकडले होते.
पायावर पडते धोंड नंतर हे लावलेलं त्या म्हण्या.
अजून जरा लवकर आलो असतो पण प्लॅन ना उशिरा झाला लगेच यायचा. कोण आला भावेश? वालय की वालय नाही ना,
तो उतरे पाय दिलं होतं नाही बारीक होता चिंकाट होता चिंकाट होता.
बघूया आता काय भेटता काय. तर कदाचित वालय वगैरे असण्याचा चान्स असेल, कारण ह्याच्यामध्ये मासे असतात पण दिसत नाहीत आता. कोणी पकडले असतील का काय माहीत नाही, पण पकडले तर वाटत नाही. भावेश काय म्हणतोस, वालय भेटतील?
असे इथं बारीक म्हणी भेटताना काय तर माहिती नाही.
<laughs> तर खोईन लावली आहे भावेशने इकडे, बघूया आता. माल तो आहे ना आता आणलेलो तो चेचूचा साधारण दगडावर, आणि त्याच्यात घालून घुसमळूच आहे की मासं सगळं पळते इकडं, नाही तर हातान तरी पकडूक भेटतील.
तू वत दीप्या
हो काय आणलंय?
वतीच राहू तू, मी सांगतो तो सर बंदच काहीच राहतो आणि ह्या सगळा.
अजून 4 गमे लावेत फक्त.
बघ मस्कर नाही
<laughs> पाणी सगळं येत आहे खाली. हो बघ इथं नाटो येता पाहिजे, आटला असता नाही हा बघ, हा बघ हा पाणी नाही तर आटला असता भावेश.
आटला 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 आटला.
हा बघ
आता तोच नाही त्यात मोड ना सगळं झोमलंस त्या कोयनीवर.
होय.
दीप्या तू ह्या धर, तू मासं पकडणार नाही इथं पडतात तर. इथं बघ किती पडलं. दीप्या तू इकडे ये.
बारके मासे.
अरे तू इकडे तू इकडे तू इकडे. नाही तर ह्या तू कोणी तुका का वाटतं ह्या भेटती तांबवशीनी हर.
What are you doing man?
ही आहेत मोंड ना, अशी चेचायची फळं आहेत. जवळ क्लोज शॉट घे बघूया. तर असं ही अशी फळं आहेत ना, ही चेचायची, अशी जास्त हानिकारक नसतात. अंगावर बिंगावर उडाली तरी काय फरक पडत नाही. फक्त एक स्मेल येतो जरा डेंजर असा, एवढा पण डेंजर नाही, भारी येतो तसा ना भाई.
तर काही झाडं हानिकारक पण येतात थोडीशी, वावळा वगैरे. काही वावळे सॉफ्ट असतात, काही हार्ड असतात. म्हणजे त्यांची ही असते, काय असते लेवल, हा पॉवर, ओके पॉवर लेवल असते ना, ती हार्ड असते काहीमध्ये, काहीमध्ये लो असते.
पावर त्यांच्यात पावर
ही मशी मोडणा चेचूची आणि जरा गादवूचा की मोठं मासं ना बाहेर येणार लगेच पटापट. तर ही बघा, ही मंडळी अशी मोडणा चेचूक लागली आहे साधारण. तर ती फळं चेचायची आणि पाण्यात घालायची, मासे लगेच अशी डोके वर करणार, बाहेर येणार. भल्या भल्या बिळातले मासे बाहेर येतात, होय ना?
होय, आता ह्याच्यात किती आहेत माहित नाही, बिला पाण्यात भली नाही आहेत.
असले तर येतील. हा सगळा राम भरोसे चाललाय आमचा. बघूया आता. ह्याच्या जागी जर माती टाकतो ना तर उपसून झालं असतं, कारण जेवढा आपण उपसतो ना तर कंटिन्यू उपसत राहायला पाहिजे, तर मासे पकडायला भेटतील. रेवा ओतलाय ना, सगळं पाणी परत इकडे येतं रिटर्न. आपल्या वालही काढूच्यात भावेश, मोठे मोठे बाहेर ह्याच्यात ना.
तुका काय म्हणून वाटतं वाले जात ती कशावर ना, खालच्या धोंडीवर ना, ह्या धोंडीवर विश्वास तुझा एवढो
पोकळ ना रे वाले, थांबत असते आतमध्ये जाऊन वाट बघित असते. भावेश गुरव आणि तेजस गुरव कधी येतो, दीपेश गडशी कधी येतो आणि बाहेर पडतो केव्हा. भावेशना कपड्यात <laughs> मोडणा घालून चेचता इकडं. आणि बघा जरासा गादवूचा, मग मासे बाहेर येतील. बघूया काय काय बाहेर येतील ते.
बघ लागला पेवक लागलं, टेन्शनच नाही.
शाबास, पेवक लागलं तरी इंट आणलेलीच नाही येऊ. हा भावेश, तर ही खूप जुनी पद्धत आहे मेणा घालून मासे पकडण्याची. तर आपण ना मोस्टली ना आता यूज करत नाही ही पद्धत, कारण जिकडे जास्त पाणी आहे ना, मोठे मोठे कोंडे आहेत ना, अशा कोंडीतून लोक अगोदर मेणा घालायचे.
तो बघ कसं बाहेर येऊ लागलं.
पण कसं होतं माहिती आहे, मोठ्या कोंडीत मेणा घातल्यानंतर मासे म्हणजे छोटे वगैरे सगळे मरून जातात. आपण फक्त छोट्याशा कोपऱ्यातच मेणा घातलाय. तर आपल्याकडे ना बरीच झाडं येतात अशी जी आपण मेणाला यूज करतो. म्हणजे काही काही झाडांचा पाला यूज करतो, काही काही झाडांची सालं यूज करतो, काही झाडांची फळं यूज करतो, तिरफळा पण यूज करतात. हा अगोदर तिरफळं खूप भेटायची, त्याच्यामुळे तिरफळं पण मेणाला यूज करायची लोकं. आता तिरफळाची झाडं नाहीत जास्त, आणि तिरफळाला मार्केट पण आहे आता, त्याच्यामुळे तिरफळ कोण घालत नाही मेणा मासे पकडायला, मेणासाठी यूज नाही करत.
होय घेऊ घे मग
हो एक मळी आणला ना भावेश, मोठं रे तांबडो मळी पकडलंस रे भावेश. ह्याचे टपाट टाकूया मासा टप खया.
माका भीती वाटत रे, मळ्याची कोणाची काय वाटत नाही.
मग भीती कोणाची वाटता तुका?
सगळ्यांची गाडी बिडी होय रे, तो विषय होता.
कसलं ना कसलं
म्हणजे मासं पकडणारो मीच हो फक्त रापून ह्यांच्यात आता.
अरे ह्याच्यात इथं वावर आहे, गुळगुळ गुळगुळ वाटत ती वरती, इकडं कोण नाही
खय हाय तो दगड पलट बघूया. दीप्या तू फक्त आयताच करीत राहू, गडबड गडबड. कोण नाही भावेश, तू पलट.
जास्त हळू आवाज करा.
ही आज आणलेली हा माझी भित्री घे अंग एक तरी आहे. पलट, मी राबते नंतर बघते काय ता.
थांबा घेऊ
तो मळिया गेलो वरती, तो घेते का ह्याच्यात टाक.
डोकलो पण टाक, डोकलो हो ना, डोकलो काय मित्रांनो, पळता डोकलो स्नेकेड पळाला आईला.
हा टाक टाक सगळा टाक सगळा टाक.
4-5 मासे भेटले तर डोकलो,
उभं उभं उचल उचल उचल. तो सुक्या घेणार डोकं बहुतेक सुक्या खत बघ.
डोकलो वरती गेलो सुक्यान. हे बघा इथे असे मासे बाहेर येतात कडेला. देप्या तू गादवच फक्त, तू काय करूच नको, गादव नुसतोच गादव तू.
ही टाक
तरी बघा एक खर्ची भेटली आणि इथे 2 खर्चे आले. हे बघा या दोन्ही पण खर्चेच आहेत.
वरती उचलून टाक.
हे बघा ही एक,
दुसरी काय गेली?
दुसरी गेली भावे, येत परत. तर ही इकडे शिंगटी बघा, आणि कुणी धरला ना भावेशान.
टाकले तो काम करून 25. चल घे.
मग खोईनीत मासं वावत नाही भरती वाटतं भावेश.
अशी ही बघ ही बघ ही बघ शेंगटी एक होती. होय माती कोणी भरती.
हा मेली वाटतं पण ती पळता तरी पण आता घे, आता मेली.
घे ही घे उचल.
घे शेंगटी घे. हो कोयत्यान मारता शेंगटे, हातान नाही पकडीत.
आणखीन खया ही बघ एक, ही बघ ही एक घे, ही एक घे.
आणखीन एक होती. ही बघ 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 ही डोकं काय ही बघ ही बघ ही बघ ही पण आहे इथं.
सामान गोळा कर. ही एक घे.
तर मासे नाही यायला लागलेत
थांब थांब, हिका मार नाही लागलो.
ती ती मरते, ती घेते आता घेते.
बाहेर आहेत,
ही बघ ही बघ
आणखीन खया
पण मोठो मासो एक पण बाहेर आलो नाही.
कोण आहे तो कोण
ही शेंगटेच बरेच वाटतं रे.
शेंगटे थांब.
हे बघ एक इथे
आहे ते ती ती आहे ती बघ डोकळो डोकळे शेकटी हा आहे ते सर हो मेला मान बिन उडवून टाकता.
ही एक घे. ना शेंगटे मेलो काय बघ. ही एक घे.
अय तो मळी फडफडता बाई घे, मळी बाबा शोभा बघ, मळी पकडते बाई शोभा.
ही बघ बघ काय काय दाखव
अय तो बघ कोपऱ्यात जिवंत मळी. तर
ना मग ते शेंगटी ही बघ ही बघ शेंगटी गेली शा.
बेकार आहे तो दोघ.
घे चल उचल
उचल चल.
आम्ही ठेव दे गमेल
उचल लगेच चालली
हे बघा एवढे मासे भेटले.
गमेल
हे घे.
ही बघ चल.
बरं टाक त्याच्यात त्याच्यात टाक
वाले वाले ही बघ टाकले वाले
काय म्हणतोस
टाक याच्यात
झोपटवून साधारण आहे ती बघ.
मोठी की
साधारण. Bye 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 bye
टाकले झोपटवून लगेच चालीवर.
भावेशान वालय, भावेशान वालय झोपटवलेली दाखवते तुमका, थांबा.
bye bye ही बघ. हा आहे ती, हा आहे त्याची
चल जा तिकडं.
ही एवढी मोठी वालय झोपटवलंस तू, बेकारच. भावेशान झोपटवला आणि वालय.
काय माहिती कोण.
ही वालय या शेंगटी नाही ही बघ.
हा रे तो वालाही निघल्या.
मोठे वालय नाही आले अजून रे, हे छोटे छोटे येतात, मोठे खैत वालय की मोठे वाले येत नाहीत भविष्याच्यात. शेंगटे बरेच होत मित्रांनो, शेंगटे ही बघा,
शेंगटे वाव नाही सगळी तर शेंगटेच दिसत तारांगताना.
ही बघा ही एक वाला आहे छोटी.
दुसरं काय मासो दिसत नाही. ही बघ
बस नाही तर
तर ही मेना घालायची पद्धत तुम्हाला मी आज पहिल्यांदाच दाखवली.
ही बघ ही बघ ही बघ हिच्यावर घाल बार, हिच्यावर बाल घाल घाल लगेच.
तर मोस्टली आपण मेना घालतच नाही.
थांब थांब ही पण येऊ, थांब थांब ही पण.
तर दगड वगैरे असं असेल ना तर त्याच्यातले मासे कसे येत नाही बाहेर.
असं दोन तुकडाच मार म्हणजे बराबर दिप्या नाही तुका जमलो बार.
तर हे काहीतरी घातलं ना की लगेचच येतात.
नाही नाही मारले होते ती का
आणि हे आपल्या बॉडीसाठी पण हार्मफुल नसतात. आणि काही काही ठिकाणी ना औषध वगैरे टाकतात, ते बॉडीला पण हार्मफुल असतं.
खंय गेलो तुका बार वाटा सुकलो दिप्या. खंय अजून हिलोच नाही सुकल्या.
नाही का मारलं.
आणि दुसरी गोष्ट पाण्यामधले सगळे जीवजंतू पण मारतात.
ही बघ दिप्या हो बघ हेका बार घाल घाल बार घाल बार खया दिप्या घाल बार, दिप्या घाल बार घाल बार.
काय अरे य माणूस आणलो मी दोन कोयतेन मासं पकडणार.
हे काढून काढून मार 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 शाबाश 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 शाबाश.
हा काय
आणखी आणखी दिप्या दिप्या थांब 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 दिप्या.
या हातान नाही मासं पकडणार एक पण, या दोघातलो तसं
नाही आम्ही फक्त पातका आणि मळी पकडतो, बाकी काय नाही.
शेंगटे बिंगटे आपण हात नाही लावत काय.
बाकी नाही धरत.
हा बघ पकडलंय चिंगूळ, भारीच मेला.
मोठा
शेंगटी बघ, खोईनीत हात घालू काय तसं?
तो बघ माहिती उलटो पडलो पातकी उचल.
नको खोली पाहिजे सगळा उकरती.
हो बाई, थांब थांब, इथं हे आहे शेंगटी आहे बघ, ही एक शेंगटी भेटली. ते काय काढू सांग? डॉल्फिन काढू? डॉल्फिन काम काढते डॉल्फिन.
हा
हो बाई, एक डॉल्फिन भेटलो इथे.
मग
शेंगटी आहे. वाव
मी म्हटले बाण चांगलो हा.
आज दगड पोकळ आहे, पण वाले बिले नाही जास्त राहिले, दोनच वाले होते वाटतं. तर भावेश ना इकडे काढताय खोईन. आता बघूया खोईनीत वाव नाही मासो भरलो आहे काय, जास्त नसतील भरलेले, कारण ना पाण्याचा झोत असेल ना वरून येत तर मासे पटापट आतमध्ये घुसतात.
इथं दोन चार फक्त करते, इथं दोन चार हत फक्त तेवढंच दिसत.
दोन चार दिसतात. भावेश बाहेर ये, भावेश बाहेर ये, वावत नाही वाटता जो. तिकडे टी शर्ट आहे भावेश माझा.
रेवो टाका ना.
साधारण दिसता
शेंगटी दिसली एक माका इथं.
दोन तीन माका डोकं पण काय न कळतात नाही सगळा गेलेला. घमेल नाही ते ह्या हात इथंच राहणार नाही रेव्यावर.
अरे बाबा, हा बघ किती आला मासा. हे बघा किती मासे खोईनीत होते.
खाली पाहिलं बघ, पाहिलं बघ, पाहिलं बघ.
दर तर बरेच मासे खोईनीत घुसले आणि जास्त करून शेंगट्याच आहेत. हे बघा, हो हो मासो हो बघ नवीन तू म्हटलं तर. अरे हो कसलो मासो, वाळातच भेटत नाही हो. हो बघ तो खोईनीत भरलो.
मग तो
काय मासा हो?
ता तुका म्हणता येता वेगात मासवा.
तर हा मासा पहिल्यांदाच व्हाळात बघितला मित्रांनो. खर्चीसारखा आहे रे भावेश, खरखरीत आहे. घेऊया की?
घे घे सगळा घे, आपल्या चालतंय. तो बघ डोकं पाहिलं बघ, तो कदा हात घाल, तो कसं तरी लाका हातात.
बरेच भरले ना खोईनीत.
होय
तर मित्रांनो फायनली मासे पकडून झालेत आणि सगळे मासे पकडले याच्यामधले. तो छोटासा दगड होता त्याच्यामधलेच मासे पकडायचे होते आणि मला वाटलं तो वालय भेटतील, तर वालय 2-3 भेटल्या. <laughs> नाही काय 2-3 भेटल्या फक्त. हे बघा, ही एक भेटली, ही एक, बाकी सगळे मासे आहेत ना त्या शेंगट्या आहेत, शेंगट्या. ह्या बघा, मळी जास्त नाही आहेत, शेंगटीचा माल आहे, शेंगटीचा. तर शेंगट्या वगैरे ना बाहेर नाही फिरत, रात्रीच तुम्हाला बाहेर दिसणार शेंगटी जास्त.
कोण फडफड ना आडो सुक्या जागी डोक्यावर फडफड असा म्हणा तू.
तर मित्रांनो वाजले 6:30 आणि फक्त तासभर काम केलं इकडे. म्हणजे अचानक केलेला प्लॅन असा मस्तपैकी सक्सेसफुल झाला आहे. बरेच मासे पकडले. त्या भावेशान तोंड पाडला नव्हता आल्या आल्या, ते वाटलाच नव्हता मासे याच्यात भेटतील की नाही. एवढे भेटतील असं वाटलं नव्हतं. मी बोललो फक्त 5-6 वाले भेटतील साधारण आणि छोटे मोठे मासे भेटतील. तर इकडे रेव्याचा भाग आहे ना, तर इकडे पाणी आटतं आणि इथून थोडंसं वरती गेलात ना तर तिकडून पाणी आटत नाही व्हाळाला, तर तिकडून कंटिन्यू पाणी असतं व्हाळाला वरपर्यंत, मग पाऊस पडेपर्यंत पाणी असतंच असतं तिकडे. तर चला आता घरी जातो पटापट. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.